गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूर गावचा जंदीसो ब्रान्सो यांचा चार एप्रिलला उरूस आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा हा उरूस मोठ्या उत्साहात होत असतो. आज कबनूर दर्ग्यामध्ये कबनूर ग्रामपंचायतीचा देणगीचा टेबल लावण्यात आलाय. याला तेथील मुजावर समाजाने विरोध केला. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य व मुजावर समाजामध्ये काही काळ वादावादीचा प्रकार घडला. तर हे टेबल बाहेर ठेवण्यात सांगितलं. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हा उरूस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव एकत्रितपणे येऊन पाच दिवस हा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करतात. याची खासियत म्हणजे या उरुसाला मलिदाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या ठिकाणी कित्येक वर्ष या दर्ग्याची पूजा मुजावर घराण्याकडे आहे व या ठिकाणी मुजावर समाज मोठ्या भक्तिभावाने याची पूजा करत असतो. दरवर्षी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उरूस मोठ्या प्रमाणात भरवला जातो. याच अनुषंगाने चार एप्रिल रोजी हा उरूस साजरा होतोय. आज गुरुवारी सकाळी कबनूर ग्रामपंचायत यांनी या ठिकाणी पावती करण्यासाठी टेबल लावला होता. त्याला मुजावर समाजाने विरोध केला. विरोध करताच सरपंच, उपसरपंच व कबनूर ग्रामस्थ व मुजावर समाजामध्ये काही काळ वादावादीचा प्रकार घडला. दरवर्षी कबनूर ग्रामपंचायत पावती करण्यासाठी या ठिकाणी टेबल लावत असते, पण यावेळी हा टेबल लावण्यास मुजावर समाज व कबनूर ग्रामपंचायत यांच्यात बाचाबाचीचा प्रकार घडला. काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन दोन्हीकडील लोकांना शांतता राहण्याचं आवाहन केलं व यावर लवकरात लवकर तोडगा काढला जाईल, पण जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीने सर्वांनी गोडी गुलाबीने उरूस साजरा करावा अशी मागणी समाजामधून होऊ लागली. कबनूर उरूस हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. हा उरूस संपूर्ण पाच दिवस भरवला जातो. कब इचलकरंजी शहरासह ग्रामीण व कर्नाटकमधून या उस उरुसाला नागरिक येत असतात व देवाचं दर्शन घेत असतात. त्यामुळे कोणीही कोणाच्या भावना दुखावतील असं वागू नये, शांत पद्धतीने उरूस साजरा करावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. जे कायदा मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशाराही पोलिसांनी दिलाय. यावेळी मुजावर समाजातील प्रतिनिधी तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.